अशी सगळ्या लोकांनी जे चांगल्या प्रकारे निवडणुकीला हाताळलं आणि आपल्या महाविकास आघाडीचा प्रचार या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केला, त्या सगळ्यांचे आभार मानण्याकरता मी इथे मुद्दाम आलेलो आहे. या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे आदरणीय गणपतराव पाटील दादा, आमचे आदरणीय मित्र माजी आमदार उल्हास दादा, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले आमचे शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख वैभवराव उगळे साहेब, आमचे हसन देसाई साहेब, आमचे चंगेजभाई पठाण साहेब, आमचे झाकीरभाई, या ठिकाणी खास करून आमचे मधुकर पाटील, आमचे धनाजी जगदाळे दादा, आमचे बंटी जगदाळे दादा, आमचे बंटी देसाई साहेब, या ठिकाणी आमच्या वंचितचे आमचे सन्माननीय मित्र, काय नाव तुमचं? एवढंच नाव विसरते मी, शकील साहेब, आमचे चंद्रकांत पाटील दादा, आमचे परागभाई, आमचे मित्र, जुने मित्र आमचे उमेशराव, आमचे संदीपराव दादा, रमेश दादा, आमचे पवार साहेब, सगळीच आमचे पी जी माने काका, आमचे कोगनाळीचा पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, आमचा काँग्रेस कार्यकर्ते, समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते, शेका पक्षाचे कार्यकर्ते, आमच्या आम आदमी पार्टीचे आलेले कार्यकर्ते, सगळ्या संघटना ज्यांनी आपल्याला प्रत्येक सभेमध्ये आपल्याला पाठिंबा दिला त्या संघटना, सर्व घटक पक्ष, आमचे अबू बोरी साहेब, सगळे या ठिकाणी आले, आमच्या महिला आघाडी, तिन्ही पक्षाच्या आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि या ठिकाणी सगळे आलेले शिरोळ तालुक्यात आलेले सगळे आमचे हितचिंतक. मित्रांनो, या ठिकाणी मगाशी अनेकांची भाषणं झाली, पण आजचा कार्यक्रम हा सो आधी साधा कार्यक्रम आहे. जसं या ठिकाणी प्रत्येक इलेक्शन झाली की इलेक्शनमध्ये ज्या लोकांनी चांगलं मनापासून काम केले, सगळ्यांनी महिनाभर राबलेले असतात, त्या सगळ्यांना कुठेतरी आभार मानण्याकरता इथं मुद्दाम आलेलो आहे. आणि त्यानिमित्तानं सगळ्यात पहिल्यांदा व्यासपीठाची आमची मंडळी सगळी या ठिकाणी असतील, त्याचे आधी मी या ठिकाणी आवर्जून नाव घेईन, आमच्या आदरणीय बंटी पाटील साहेबांचं घेईल, आमच्या माजी मंत्री जयंत पाटील साहेबांचं नाव घेईल, किंवा शिवसेना पक्षाचे आमचे जे जे या ठिकाणी नेते मंडळी सगळे या ठिकाणी आमचे उद्धव ठाकरे साहेब असतील, आमचे आदित्य ठाकरे साहेब असतील, ते सगळे सहकारी असतील, या सगळ्या वरिष्ठ मंडळी या ठिकाणी आपल्या इलेक्शनमध्ये जे आपल्याला मोठा हातभार दिला, आमच्या आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते असतील, आमचे समाजवादी पार्टी कार्यकर्ते असतील, ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत की ज्यांनी या इलेक्शनला खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीची भूमिका, सत्यजित पाटील कोण आहे हे संपूर्ण शिरोळ तालुक्याला माहिती करून दिलं, ते सगळे बसले समोरचे आमच्या या ठिकाणी सन्मान्य कार्यकर्ते, या सगळ्या आमच्या महिला आघाडीचे कार्यकर्त्या, यांचं मी या ठिकाणी विशेष आभार मानतो एवढ्यासाठी, कारण आज माझ्यासारख्या माणसाला ज्याच्या स्वप्नात लोकसभा नव्हती किंवा ज्याला या शिरोळ तालुक्यातला एक सुद्धा माणूस या ठिकाणी ओळखीचा नव्हता, कुठलं गाव माहिती नव्हतं. मी तुमच्या शहरात येण्याच्या आधी, तालुक्यात यायच्या आधीच दादा मशालीचं चिन्ह तुम्ही सगळ्या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवायचं दादा काम केलं. परंतु त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर मला दादा या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला म्हणलंच पाहिजे की खऱ्या अर्थानं मी अतिशय भाग्यवान उमेदवार आहे की ज्या उमेदवाराच्या पाठीशी एवढी सगळी माणसं या ठिकाणी पूर्णपणे उभा राहिली आणि या सबंध यंत्रणेमध्ये कधी या ठिकाणी तुमच्या कुठल्याच प्रमुख पुढाऱ्याचा, सामान्य कार्यकर्त्याचा मला कधी फोन सुद्धा आला नाही की आपल्या ठिकाणी यंत्रणा अशी तोकडी आहे, यंत्रणा अपुरी आहे. जी जी तुम्हाला यंत्रणा आम्ही काही जी दिली ते यंत्रणा आपण सगळ्यांनी भागवून घेण्याचं काम केलं. प्रसंगी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी खिशातले पैसे घालायचं काम केलं. त्याच्या पलीकडे या ठिकाणी आम्हाला बऱ्याच कार्यक्रम तुमच्या अनेक लोकांनी आम्हाला आर्थिक मदत सुद्धा केली. म्हणजे अशा प्रकारे माझ्या आयुष्यातल्या आता माझ्या चार विधानसभा झाल्या, ही माझी पहिली लोकसभा जात आहे. अशा प्रकारचं वातावरण मला माझ्या तालुक्यात कधी बघायला मिळालं नाही. तेवढं तेवढा पाठिंबा या ठिकाणी तुमच्या मला तालुक्यात मिळाला. तर या ठिकाणी इलेक्शनला आर्थिक मदत होणं हे काही सामान्य बाब नाही आणि खऱ्या अर्थानं अतिशय आनंद वाटला. आणि आज इकडं आलोय तेवढ्यासाठी आलोय, कारण तुमच्या समोर जी जबाबदारी होती म्हणजे इलेक्शनची आपली प्रचार यंत्रणा, दौरे या ठिकाणी आयोजित करणे, त्याच्यावर या ठिकाणी मतदान पार पडणे, हे पहिल्या दिवसापासून ते मतदान केंद्रावरच्या मतपेट्या पॅक होईपर्यंत आपण सगळ्यांनी दुसरं कोणतंच काम केलं नाही. दादाने त्यांच्या कारखान्याचा व्याप सगळा मागं सोडला आणि दिवसभर उन्हातान्हातनं रॅलीतनं फिरायचे. उल्हास दादाने मला अनेक ठिकाणी उचलून घेण्याचं काम केलं आणि उमेदवार कोण आहे कळत नाही अशा प्रकारे राबवत होते. तशा प्रकारे बाकीचे आमचे राष्ट्रवादी मंडळाच्या ठिकाणी पूर्णपणे आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत अशा स्वरूपाने हे सगळेच घटक पक्ष आपले तुम्ही जास्तीने अतिशय चांगल्या प्रकारे ही यंत्रणा राबवली आणि त्यामुळे हे शक्य झालं. अन्यथा आपल्याला माहिती आहे, एवढ्या मोठ्या विधानसभा क्षेत्र आपले सहा आहेत आणि या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात पोहोचणे अतिशय अवघड असतं. पण या ठिकाणी दादा आवर्जून सांगेन की प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारे आपल्याला लोकांचा चांगला पाठिंबा मिळाला आणि खऱ्या अर्थानं प्रचार यंत्रणा जी सुकर झाली आणि अतिशय अवघड वाटणारी प्रचार यंत्रणा की आपला प्रचाराचा कार्यक्रम जो सोपा झाला तो तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने झालेला आहे. आता तुम्ही तुमची जबाबदारी चोखपणे पार पाडलेली आहे. माझ्या अपेक्षेच्या पलीकडे जाऊन तुम्ही या ठिकाणी तुम्ही दोन मोठ्या सभा यशस्वी केल्या. उद्धव ठाकरे साहेबांची सभा मोठी तुम्ही सगळ्यांनी यशस्वी केली, सगळ्या लोकांनी. आदित्य ठाकरेंच्या सभेला सुद्धा या ठिकाणी तुमच्यातली काही माणसं तिकडं वडगावमध्ये आली होती आणि त्यांच्या पलीकडे जाऊन ज्या ज्या आपल्या कोपरा सभा झाल्या, ज्या ज्या आपल्या बाकीच्या सभा आपल्या गोंदवडातल्या बाकीच्या झाल्या, ह्या सगळ्या सभा सुद्धा या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला कसली यंत्रणा न पुरवता तुम्ही स्वतःच्या गाडीनं या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं तुम्ही त्या ठिकाणी आला आणि अशा अवस्थेमध्ये सगळी कुठली सभा या ठिकाणी आपली कुठं तुम्ही अजिबात कमी पडू दिली नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे वातावरण तयार झालं. लक्षात ठेवा की आज शिरोळ तालुक्यात काय होईल अशा प्रकारची चर्चा तिकडे नेहमी व्हायची, शाहूवाडीत व्हायची, पण्यात व्हायची. पण पठाण साहेब, मी आवर्जून सांगेन की शिरोळ तालुक्यातली लोक खरोखरच खरोखर तुम्ही सगळी स्वाभिमानी लोक आहात. तुम्ही एखादं प्रेम केलं की मनापासून प्रेम करता.
आणि त्या माध्यमातून आज बघितलं तर अनेकांनी सांगितलं विरोधकांची यंत्रणा आणि पठाण साहेब आपली यंत्रणा जर याची तुलना केली दादा तर आपली यंत्रणा अतिशय तोकडी होती. आणि त्यामध्ये पैसा आपल्याकडे कमी कमी म्हणण्यापेक्षा पाक नव्हताच म्हणा, कमी म्हणण्यापेक्षा. त्याच्या पलीकडं निवडणूक आयोगाचं सगळं सहकार्य विरोधी पक्षांना, निवडणूक आयोगाचे अधिकारी सगळं प्रशासन सगळं आपल्या उलटं काम करायचं. त्यांच्याकडनं शेवटच्या काही दिवसामध्ये शिरोळना या ठिकाणी नदीचा महापूर बघितलाय, पण पैशाचा महापूर सुद्धा ह्या ठिकाणी बघितला तुम्ही. पैशाचा अक्षरशः महापूर या ठिकाणी आला शेवटच्या काही दिवसामध्ये. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपली प्रचार यंत्रणा म्हटल्या या ठिकाणी तर आपल्याला दादा अनेक त्रास झाले, एक एक तुम्हाला सांगत बसतो नाही. आपल्या प्रचाराच्या ज्या स्पीकरच्या गाड्या असतात त्याचे परवाने सुद्धा आपल्याला तीन तीन दिवस पठाण साहेब मिळत नव्हते.